पुसद तालुक्यात चालवण्यात आलेल्या हंगामी वसतिगृहाची देयकं मिळत नसल्यामुळे शिक्षण विभागाविरोधात संस्थाचालकांना पुसद येथील दिवाणी न्यायालयात धाव घेतली. आदेश मिळताच बुधवारी जिल्हा परिषदेत जप्तीसाठी धडक दिली. मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर मैनाक घोष यांनी एक महिन्याची मुदत वाढवून मागितली आहे. यामुळे मिनी मंत्रालयावर आलेली जप्तीची नामुष्की अखेर टळली.
पुसद तालुक्यात नारायणराव भवरे बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं शिक्षण विभागाच्या सर्व शिक्षा अभियानाअंतर्गत हंगामी वसतिगृह चालवण्यात येत होते. त्यानुसार संस्थेला 2011-12ची 24,27,292 रुपयांची देयके शिक्षण विभागाकडून येणं अपेक्षित होतं. बराच कालावधी लोटून शिक्षण विभागानं देयके दिली नाही. त्यामुळे संस्थेनं याविरोधात न्यायालयात धाव घेतली होती. न्यायालयाच्या आदेशानंतरही वर्षे लोटूनही देयके मिळाली नाही. संस्थेनं पुन्हा न्यायालयात धाव घेतली. न्यायालयानं हंगामी वसतिगृहाच्या प्रलंबित देयके वसुलीसाठी जप्तीचे आदेश काढले. त्यानुसार बुधवारी संस्थाचालक भवरे, न्यायालयाचे बेलीफ बावस्कर, ॲडव्होकेट राजू गावंडे यांनी जिल्हा परिषदेत धडक दिली. सीईओ कार्यालयात नसल्यामुळे त्यांनी डेप्टी सीईओ पंकज भोयर यांच्या कक्षात ठिय्या दिला. दुपारी उशिरा सीईओ डॉक्टर मोना घोष कार्यालयात आल्यावर बेलीफ आणि वकील यांच्यात संवाद झाला. चर्चेअंती एका महिन्याची मुदत वाढवून दिल्यानं जप्तीची नामुष्की टळली.